जावळी वाघाची जाळी म्हणून प्रसिद्ध असलेला, दऱ्याखोऱ्याने गर्द जंगलांनी व्यापलेला, धुवाधार पाऊस अंगावर घेणारा सातारा जिल्ह्यातील दुर्गम तालुका. शांत, निसर्गरम्य, कोयना वेण्णा नद्यांच्या कुशीत वसलेल्या आणि जंगली श्वापदांचा शेजार असलेल्या या तालुक्यात डोंगर दऱ्यांमधून सुसाट रानवाऱ्याची शीळ ऐकू येत असली तरी विकासाचे वारे मात्र इथं फार उशिरा पोचले. वीज सुद्धा अनेक गावांमध्ये उशिरा आली. शिवप्रभूंच्या पराक्रमाच्या खुणा जपणाऱ्या या तालुक्यातला मावळा काटक आणि कष्टाळू, अत्यंत खडतर जगण्यानं या पहाडी माणसाला निसर्गानंच प्रतिकूलतेत जगणं शिकवलं. पुस्तकी शिक्षण मात्र इथं फार उशिरा पोचलं. डोंगर दऱ्या पायी पार करून पोरं सोरं शाळेत येऊ लागली, अक्षरं गिरवू लागली. खडतर आयुष्य पाचवीला पुजलेल्या या तालुक्यातल्या पोरापोरींची शिक्षणासाठीची आस ओळखण्यासाठी प्रतिकूल वातावरणात शिक्षण घेणाऱ्याचीच नजर हवी. जावळी तालुका पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी रमेश आनंदराव चव्हाण यांच्या रूपानं ही नजर तालुक्याला लाभली आणि हा हा म्हणता तालुक्यात उभी राहिली शैक्षणिक चळवळ. पहाडी मुलं, शिक्षक आणि पालकांनी महाराष्ट्राला दाखवली जावळीची पोलादी वज्रमूठ. कराड तालुक्यातल्या साजूर गावात शेतकरी कुटुंबात जन्मलेले रमेश चव्हाण दोन हजार सोळा मध्ये त्यांनी दुर्गम जावळी तालुक्याच्या गट शिक्षणाधिकारी पदाचा कार्यभार सांभाळला. तेव्हा जावळीत जाऊन काय करणार, तालुका किती टक्के आणि कधी प्रगत करणार, असा प्रश्न शिक्षण संचालकांनी विचारला होता. चव्हाण यांनी अवघ्या सहा महिन्यात तालुका शंभर टक्के प्रगत करून दाखवला. आज तालुक्यातल्या सर्वच्या सर्व दोनशे पाच प्राथमिक शाळा प्रगत आहेत. त्रयस्थ संस्थेमार्फत पाच केंद्रातील प्रगत शाळांचं बहुमूल्यांकन करणारा हा राज्यातला एकमेव तालुका ठरलाय. सर्व शाळा स्वच्छ आणि सुंदर बनवण्याचा निर्धार चव्हाण यांनी पदभार स्वीकारतानाच केला होता.
लोकसहभागातून हा निर्धार शंभर टक्के पूर्ण केला. चव्हाण जावलीचे गटशिक्षणाधिकारी झाले तेव्हा केवळ चार शाळांना I S O मानांकन मिळालं होतं. आज तालुक्यातल्या पन्नास शाळांना हे मानांकन मिळालंय. केवळ आठ महिन्याच्या कालावधीत लोकसहभागातून जावळीकरांनी हे काम करून दाखवलं. भणंग केंद्र हे तालुक्यातलं पहिलं शंभर टक्के I S O केंद्र ठरलंय. आज तालुक्यात दोनशे पाच प्राथमिक शाळांमधून पहिली ते पाचवीच्या वर्गात पाच हजार दोनशे एक्कावन्न तर सहावी ते आठवीच्या वर्गात एक हजार सातशे त्रेसष्ट असे एकूण सात हजार चौदा विद्यार्थी शिकतायत आणि पाचशे पंच्याहत्तर शिक्षक या महत्वाकांक्षी शैक्षणिक चळवळीचे वाहक बनले. प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र अंतर्गत प्राथमिक शिक्षणात तालुका अ श्रेणीत झळकलाय. संकलित चाचणी गणित विषय संपादणुकीत तालुका महाराष्ट्रात प्रथम आहे. केडांबे केंद्राचा राज्यात प्रथम क्रमांक आला असून पायाभूत चाचणी मूल्यांकनात तालुक्यातील चार केंद्र राज्यातील पहिल्या पन्नास केंद्रांच्या यादीत झळकली आहेत. गुणवत्तेत अव्वल स्थान मिळवल्याचा आणखी कोणता पुरावा हवा?
नमस्कार. जावली जिल्हा सातारा एक डोंगरदऱ्यातला तालुका. यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र या उपक्रमामध्ये संकलित चाचणी दोन हजार सोळामध्ये जावली तालुका हा राज्यात प्रथम क्रमांक यशस्वी झालेला आहे. शंभर टक्के शाळा शाळा सिद्धी हा जो केंद्र शासनाचा उपक्रम आहे त्यामध्ये प्रथमतः जावली तालुक्यानं शंभर टक्के शाळांची रजिस्ट्रेशन पूर्ण केलेलं आहे, स्वयंमूल्यमापन पूर्ण केलेलं आहे आणि यामध्ये कोल्हापूर विभागात जावली तालुका प्रथम आहे. विद्यार्थी व्यक्तिमत्व विकासामध्ये जावली तालुक्यानं जिल्ह्यामध्ये जनरल चॅम्पियनशिप सलग दोन वर्षे मिळवलेली आहे. याच जोडीला जावली तालुक्यातला सर्व शिक्षक आमचा पेटून उठलेला आहे आणि शंभर टक्के शाळांमध्ये आमच्या ज्ञानरचनावादी शिक्षण चालू आहे. शंभर टक्के शाळा जावली तालुक्यातल्या प्रगत शाळा म्हणून घोषित झालेल्या आहेत. त्याचबरोबर जावली तालुक्याची स्वतंत्र शैक्षणिक वेबसाईट असून या वेबसाईटच्या माध्यमातून जावली तालुक्यातील तमाम शिक्षकांना शैक्षणिक मार्गदर्शन वारंवार होत असतं. भविष्यामधला संकल्प जो आहे तो स्पर्धा परीक्षांचा आमचा संकल्प आहे. त्या दृष्टीनं कार्यप्रेरणा शिबिराचं नियोजन आमचं झालेलं आहे. सध्या जावली तालुक्याच्या एकशे सदतीस शाळा या लोकसहभागातून डिजिटल शाळा झालेल्या आहेत.
त्याचबरोबर स्वच्छ सुंदर शाळा हा शंभर टक्के शाळा आमचा उपक्रम राबवत आहेत, यामध्ये सुद्धा लोकसहभाग हा मोलाचा आहे. आतापर्यंत हे जे शैक्षणिक सगळे उपक्रम सांगितले आणि जावली तालुका जो अग्रेसर राहिलेला आहे जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये, त्यामध्ये माझा उपक्रमशील शिक्षकाचं योगदान अत्यंत मोलाचं आहे आणि जावलीच्या या यशाचं मी संपूर्ण श्रेय माझ्या जावली तालुक्यातील शिक्षक आणि लोकप्रतिनिधींना देतो. धन्यवाद.
केंद्र शासनाच्या शाळा सिद्धी प्रकल्पात शंभर टक्के शाळांची नोंदणी आणि स्वयंमूल्यांकन करणारा कोल्हापूर विभागातील पहिला तालुका म्हणून जावळीचं नाव झळकले. अ श्रेणीत बेचाळीस शाळांचा तर ब श्रेणीत एकशे अठ्ठावन्न शाळांचा समावेश झालाय. लोकसहभागातून एकशे सदतीस शाळा डिजिटल करून तालुक्यानं ई लर्निंगमध्येही आघाडी घेतली. शंभर टक्के शिक्षक तंत्रस्नेही बनले. तालुक्याची स्वतंत्र शैक्षणिक वेबसाईट सुरू झाली आणि त्यावर सर्व प्रकारची शासकीय माहिती उपलब्ध झाली. सोशल मीडियाची ताकद वापरताना विषयनिहाय दहा ग्रुप तयार करून शैक्षणिक विचारांची देवाणघेवाण शिक्षक करतायत. विद्यार्थी व्यक्तिमत्व विकासाचं तालुक्यानं दोन हजार सोळा सतरामध्ये जिल्ह्याचं सर्वसाधारण विजेतेपद आणि शिक्षक सक्षमीकरणातल्या विविध स्पर्धांमध्ये जिल्ह्यात सर्वसाधारण उपविजेतेपद पटकावले. आज तालुक्यातल्या शंभर टक्के शाळा ज्ञानरचनावादी ठरल्या असून जावळी असा एकमेव तालुका आहे. सेवाभावी संस्थांच्या वतीनं मुलांसाठी विविध उपक्रम राबवणारा आणि एकही शाळाबाह्य विद्यार्थी नसलेला जावळी तालुका शैक्षणिक क्षेत्रात भरारी घ्यायला सिद्ध झालाय.
मी पुनिता गुरव, शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद सातारा. सातारा जिल्ह्यामध्ये एकूण अकरा तालुके असून अकरा तालुक्यांमध्ये ज्ञानरचनावादाचं काम अतिशय उत्तम पद्धतीनं चालू आहे. पायाभूत आणि संकलित मूल्यमापन चाचणीचं राज्य पातळीवरती वर्गीकरण करण्यात आलेलं आहे आणि त्यानुसार सातारा जिल्ह्यातील जावली तालुका, त्यातलं केडंबा केंद्र हे गणित विषयामध्ये एक नंबरला आलेलं आहे. जावली तालुक्याचा मी विशेष करून उल्लेख करू इच्छिते, कारण जावली तालुका हा शंभर टक्के डिजिटलकडे वाटचाल करत आहे, त्याचबरोबर शंभर टक्के ज्ञानरचनावादी झालेला आहे. तो तालुका शंभर टक्के प्रगत आहे. त्याचबरोबर तिथले शिक्षक शंभर टक्के टेक्नोसेवी झालेले आहेत. यापूर्वी स्कॉलरशिपमध्ये चांगल्या पद्धतीनं जावली तालुक्यानं कामकाज केलेलं आहे. इवन फक्त अध्ययन अध्यापनातच नव्हे तर क्रीडा क्षेत्रातही जावली तालुक्याचं कामकाज चालू चांगलं चालू आहे. हे जावली तालुक्याचं एकंदरीत कामकाज उत्तम आहे आणि त्याचं सर्व श्रेय मी सर्व शिक्षक, सर्व केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी आणि विशेष करून तिथल्या के गटशिक्षणाधिकाऱ्यांना देईन. मी एवढं सांगू इच्छिते की जावली तालुक्याची प्रेरणा घेऊन, प्रोत्साहन घेऊन इतर तालुक्यांनी चांगल्या पद्धतीनं त्याचप्रमाणे कामकाज करावं.
तालुक्याचे आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी सर्व केंद्रांना एकवीस लॅपटॉप देऊन गुणवत्ता वाढीसाठी हातभार लावलाय. त्यांच्या आणि इतर लोकप्रतिनिधींच्या सहकार्य आणि मार्गदर्शनामुळे शाळांमध्ये भौतिक सुविधा प्राप्त झाल्या आहेत. तसंच या चळवळीत तालुक्यातल्या सामान्य लोकांनी सहभाग नोंदवलाय.
लोकप्रबोधनातून सत्तावन्न लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये एवढा शैक्षणिक उठाव करत लोकसहभाग मिळवलाय. लोकांनी मनात आणलं तर तालुक्याचं शैक्षणिक चित्र बदलून राज्याच्या शैक्षणिक नकाशावर स्थान पटकावता येतं, हे जावळीकरांनी दाखवून दिले.
जावली तालुक्यातील या शिक्षण क्षेत्राची पताका यशस्वीपणे फडकवण्याचं काम आमच्या सर्व शिक्षकांनी केलं आहे, विद्यार्थ्यांनी केलं आहे. आम्ही या जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष म्हणून या सर्व लोकांचं मी त्या विभागातला एक लोकप्रतिनिधी म्हणून मी कौतुक करतो.
जिल्हा परिषदेच्या शाळा परिपूर्ण झाल्यामुळं या शाळांकडं पालकांचा, विद्यार्थ्यांचा कल वाढतोय. स्वच्छ आणि गतिमान प्रशासन, पेपरलेस कारभार, शिक्षकांच्या प्रश्नांचं निराकरण, गुणवत्ता वाढीसाठी स्वतंत्र कक्ष स्थापन, विचारमंथन, जिद्दी शिक्षक आणि प्रेरणादायी अधिकारी आणि पदाधिकारी यांच्या एकत्रित प्रयत्नातून शिष्यवृत्तीच्या परीक्षेचा जावळी पॅटर्न निर्माण करत या वाघाच्या जावळीत गुणवत्तापूर्ण शिक्षणाचं जाळं विणलं गेले. शिक्षकांमधून अधिकारी घडावेत म्हणून शिक्षक स्पर्धा परीक्षांकडे वळतायत. आता तालुक्यानं शंभर टक्के शाळा I S O आणि शाळा सिद्धी करण्याचं उद्दिष्ट बाळगले. पटसंख्या वाढवण्यासाठी सूक्ष्म नियोजन केलं जाते. शंभर टक्के शाळा डिजिटल करण्याचं स्वप्न या दुर्गम तालुक्यानं बाळगले. शिक्षणाची गंगा तालुक्यात भले उशिरा पोचली असली तरी आज प्रचंड वेगानं तालुका शैक्षणिक विकास साधतोय आणि अन्य दुर्गम तालुक्यांना प्रेरणा देतोय.
आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, निसर्ग अन्नदाता.